आता एक मोठी बातमी आहे, कारण मुख्यमंत्र्यांचा भरत गोगावले आणि प्रताप सरनाईक यांना झटका बघायला मिळतोय. एसटी महामंडळाच्या चेअरमन पदावर संजय सेठींची नियुक्ती करण्यात आलेली आहे. संजय सेठी हे परिवहन खात्याचे अप्पर मुख्य सचिव आहेत आणि या दरम्यान गोगावले आणि सरनाईक यांना थेट मुख्यमंत्र्यांनी हा मोठा झटका दिला असल्याचं आपण पाहतोय. एसटी महामंडळ चेअरमनपदी आता ही नियुक्ती करण्यात आलेली आहे. एसटी महामंडळाच्या चेअरमन पदावरच्या नियुक्त्या आता जाहीर करण्यात आल्या आणि त्यामध्ये थेट संजय सेठी यांची नियुक्ती झालेली आहे. त्यामुळे गोगावले आणि सरनाईक दोघांनाच हा मोठा झटका असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर भरत गोगावले यांना रायगडचं पालकमंत्रीपद मिळेल असं सांगितलं जात असताना त्यांना ते पालकमंत्रीपद सुद्धा मिळालेलं नव्हतं. मात्र आता एसटी महामंडळाच्या चेअरमन पदावर देखील नियुक्ती झालेली नाही आहे, त्यामुळे हा मोठा झटका गोगावलेंसाठी असणार आहे. याशिवाय गोगावलेंपाठोपाठ सरनाईकांचंही नाव चर्चेत होतं, मात्र त्यांना सुद्धा या ठिकाणी हे पद जे आहे ते मिळालेलं नाही आहे. त्यामुळे खरं तर मुख्यमंत्र्यांचा हा मोठा झटका या दोघांना बघायला मिळतोय. मात्र यामागे आणखी काही रणनीती आहे का, या दोघांना आणखी कुठलं मोठं पद दिलं जाणार आहे का, हे देखील बघणं महत्त्वाचं असेल. या संदर्भात आपण अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी भरत Mohalkar यांच्याकडून. भरत, आपण पाहतोय सरनाईक आणि गोगावलेंचं नाव तर चर्चेत होतं, मात्र दोघांनाही हा झटका बसताय, थेट सेठी विराजमान होत आहे. यामागे काय नेमकी रणनीती असू शकते, सविस्तर.
नक्कीच आपण जर पाहिलं तर ज्या पद्धतीने भरत गोगावले यांची मंत्रिमंडळामध्ये म्हणजे दोन हजार चोवीस मध्ये त्यांची जी नियुक्ती करण्यात आली होती त्यानंतर त्यांनी नव्या मंत्रिमंडळामध्ये शपथ घेतल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडे ते पद कायम होतं. त्यांनी त्या पदाचा राजीनामा दिला नव्हता. संजय शिरसाट यांच्यानंतर गोगावलेंचं पद जाईल असं म्हटलं जात होतं, मात्र त्या संदर्भात अधिकृत अशी कुठलीही माहिती समोर आली नव्हती. मात्र आता जी माहिती समोर येते त्यामध्ये जे परिवहन विभागाचे अपर मुख्य सचिव आहेत संजय सेठी त्यांची परिवहन विभाग एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे आणि त्या संदर्भातील पत्र आता महाराष्ट्र सरकारने जारी केलेलं आहे.
अगदीच धन्यवाद, निश्चितच धन्यवाद भरत दिलेल्या सर्व सविस्तर अपडेटसाठी.
यामध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे.
तर एसटी महामंडळाच्या चेअरमन पदावर आता सेठींची नियुक्ती झालेली आहे.